नमस्कार मित्रांनो, राज्याची उपराजधानी नागपूरमध्ये कालपासून शेतकऱ्यांनी महाएल्गार पुकारला आहे. प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या नेतृत्वात हजारो शेतकरी आणि अपंग बांधव यांनी रस्त्यावर ठिय्या दिला आहे. तर इकडे मुंबईत आज बड्या घडामोडीं अगोदर संजय राऊत यांनी मोठे विधान केले आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. दरम्यान जोपर्यंत कर्जमाफी आणि सातबारा कोरा करण्याविषयी सरकार ठोस भूमिका जाहीर करणार नाही तोपर्यंत माघार घेणार नाही, अशी भूमिका बच्चू कडूंनी जाहीर केली आहे. त्यावर राऊतांनी प्रतिक्रिया दिली. कडू हे लढवय्ये नेते आहेत. मनोज जरांगे हे आपल्या मागण्या मान्य करून मुंबईतून परत गेले. बच्चू कडूंना आता सातबारा कोरा करण्यात जर यश मिळालं तर नक्कीच आम्ही त्यांचं स्वागत करू, कारण सातबारा कोरा करणं आणि कर्जमाफी या संज्ञा शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांच्या असल्याचा खळबळजनक दावा त्यांनी केला. सातबारा कोरा झालाच पाहिजे यासाठी संघर्ष सुरू आहे. उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी कर्जमाफी जाहीर केली होती. आताही त्या पद्धतीने कर्जमाफी व्हायला हवी ही आमच्या सर्वांचीच भूमिका असल्याचे संजय राऊत म्हणाले. एवढंच नाही तर 1 नोव्हेंबर रोजी सत्याचा मोर्चा निघणार आहे. त्यापूर्वी आज विरोधी पक्षांची दुपारी 12:30 वाजता बैठक होणार असल्याची माहिती राऊतांनी दिली. आजच्या बैठकीमध्ये मोर्चाविषयी रणनीती ठरवण्यासाठी ही बैठक होत असल्याचे राऊतांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांसाठी कोणता निर्णय घेणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.